नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात गर्जना मराठी न्यूज आणि आज आपण या ठिकाणी संग्रामपूर नगर पंचायतमध्ये अ, दिवसाच्या बारा वाजल्यापासून तर आता जवळपास साडेनऊ दहा वाजत आले, पण या ठिकाणी गावातील जे नागरिक आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी एक आपलं धरणे आंदोलन म्हणून म्हणजे ठिय्या आंदोलन म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये काही नगरसेवक आहेत, काही आजी माजी सर्व म्हणजे अ, नगरसेवक आहेत या ठिकाणी बसलेले. नेमकं यांचं दुखणं काय आहे, आपण अ, या ठिकाणी आपले नगरसेवक आहेत वार्ड नंबर अ, चारचे, आपण त्यांनाच विचारू.
चार.
एक सांगा, एक सांगा की आज या ठिकाणी धरणे आंदोलन आहे, नेमकं कशासाठी आहे?
जय श्रीराम. संग्रामपूर अ, संग्रामपूर शहराचे जे आराध्य दैवत आहे जगदंबा माता संस्थान, याचं हजारो वर्षाची जे परंपरा आहे की जो रथ पौर्णिमेच्या दिवशी संग्रामपुरातून जगदंबाच्या मंदिरातून अ, जे अ, गोठण आहे त्या मार्गे जो जुना जळगाव रस्ता म्हणून बोलले जाते त्या मार्गे रेणुका मातेवर जात असते आणि तिथून तो रथ परत आल्यानंतर संग्रामपूर शहरामध्ये त्याची भव्य दिव्य मिरवणूक निघते. आता नगरपंचायतनं कुठल्याही प्रकारचा गावाचा जो निर्णय म्हणजे गावकऱ्यांचा निर्णय न घेता तो पोलीस स्टेशनकडे जाणारा जो मार्ग आहे त्या रस्त्यावर मधोमध पूल दिला टाकून,
म्हणजे मधोमध म्हणजे नेमकं कोणा ठिकाणी असा
पोलीस स्टेशनकडे जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गावर पूल टाकला.
हा हा हम्म, हम्म.
त्यानंतर जो रथ जाण्याचा रस्ता होता तो मार्ग अडवला गेला आणि आम्ही सकाळी बारा वाजतापासून संग्रामपूर नगरपंचायत
तो मार्ग तो अडवला गेला, याबद्दलची काही नियोजन वगैरे दिलं होतं का आपण?
या प्रकारे आम्ही ना तीन जानेवारीले दोन हजार पंचवीस निवेदन दिलं होतं. त्या संदर्भात आम्ही त्यांना आज विचारण्यासाठी आलो होतो, पण सकाळच्या बारा वाजतापासून आता रात्रीचे दहा वाजत आहेत, तरीही नगरपंचायतचे शिवसाहेब असतील किंवा नगराध्यक्ष असतील किंवा जे सत्तेतली बॉडी असेल हे कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही. आतापर्यंत सात आठ तास उलटून गेले, पण आतापर्यंत या प्रकारे या ठिकाणी कुणी येऊन या जनतेचं साठवण केलं नाही. या जनतेचं साठवण झालं पाहिजे आणि तो जो पूल आहे तो पूल रद्द करण्यात यावा, तेव्हाच हे आंदोलन इथं थांबणार आहे, अन्यथा हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. याची सर्व नगरपंचायत संग्रामपूर पदाधिकारी असतील किंवा सत्ताधारी नगरसेवक असतील यांनी याची तात्काळ दखल घ्यावी, नाहीतर हे आंदोलन दोन चार दोन दिवस बी चालू राहिलं तर हे नगरपंचायतले असंच आंदोलन चालू राहील आणि याच्यातून जर काही कायदा व सुव्यवस्था जर निर्माण झाली तर याचे जबाबदार नगरपंचायत संग्रामपूर व सत्ताधारी अध्यक्ष किंवा नगरसेवक हे या आंदोलनात जबाबदार राहतील.
जगदंबा
आज आपण आपण या ठिकाणी पाहता की या ठिकाणी कुठेतरी हिंदू लोकांच्या हिंदू समाजाच्या कुठेतरी भावना दुखलेल्या आहेत, कारण की या ठिकाणी जो रथ निघतो हा वर्षानुपरंपरा या ठिकाणी जो रथाचा जो कार्यक्रम असतो हा कुठेतरी या पुलाच्या निमित्तानं या त्या, या ठिकाणी तो अडवला जाणार आहे. त्याकरिता या ठिकाणी जे नागरिक आहेत हे मोठ्या संख्येने या ठिकाणी, अ, सध्या ठिय्या आंदोलन म्हणून या ठिकाणी बसलेले आहेत. तरी शासनाने याकडे, अ, लक्ष द्यावं आणि नागरिकांना विश्वासामध्ये घेऊन कोणतंही विकास कामे करावी अशी त्यांची इच्छा आहे. गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
तसंच पूर्ण गावाचा रस्ता बी आहे ना, असं काही नाही की नुसतं ते असं आहे.
आज सकाळी बारा वाजतापासून संग्रामपूर शहरातील आदिशक्ती जगदंबा माता संस्थानचे सर्व आणि गावातील सर्व नागरिक नगरपंचायत संग्रामपूर येथे ठिय्या बांधून बसलेले आहेत. गेल्या दिनांक तीन जानेवारी रोजी गावातील वंश परंपरेनुसार चालू असलेल्या रथोत्सवासाठी जो रस्ता लागतो त्या रस्त्याच्या आणि धार्मिक तेढ निर्माण निर्माण झाली पाहिजे या हेतुपुरस्सर उद्देशानं संग्रामपूर शहरातील काही लोकांनी तेथे पुलाचं बांधकाम सुरू करण्यास परवानगी दिली. तसेच ते पूल बांधकाम थांबवण्यात यावं आणि तो टेंडर रद्द करावा, तसेच आपला जो वंश परंपरेनुसार जो रस्ता आहे त्याला मान्यता मिळावी याकरता संग्रामपूर शहरातील समस्त नागरिक येथे उपस्थित असतानाही तेथे कोणताही नगरसेवक, नगराध्यक्ष, सत्ताधारी यांनी दखल घेतली नाही. विशेष म्हणजे येथे येऊनही त्यांनी कोणती विचारपूस न करता ज्या अधिकारी नगरपंचायतचे उपलब्ध आहेत, इथे उपस्थित होते, त्यांच्या कोणत्याही गोष्टीला वाटचाल दिली नाही. यामुळे इथे नागरिकांचा संताप व्यक्त होत आहे आणि गावातील बहुतांश नागरिक नगरपंचायतच्या कार्यालयासमोर तसेच गावात पूर्ण असंतोष निर्माण होत आहे.
जय सारे फोटो.
जमा करून ठेवला, जमा
जमा करून ठेवले ते.
घरातून उचलून डायरेक्ट
एकाच घरात जमा. अंदर अंदर.